अंतरवाला येथे इसमाचा मृत्यू अपघात नसून खून, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांची माहिती. अपघात झाल्याचा केला होता बनाव, उत्तरीय तपासणीवरून मारहाण करून ठार केल्याचे आले समोर. जालन्यातील अंतरवाला येथे योगेश गोवर्धन मोरे राहणार गोलापांगरी या इसमाचा मृतदेह काल रविवारी रोडवर आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांना प्रथम हा अपघात असल्याचे भासले. यावेळी उत्तरीय तपासासाठी रुग्णालयात दाखल केले होते. यावेळी या मयताच्या डोक्यात दोन्ही साईडला मार लागल्याचे डॉक्टरांच्या वतीने पोलिसांना सांगण्यात आले. यावेळी पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवून यात हा अपघात नसून घातपात असल्याचे पोलिसांना आढळून आले. तालुका पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरील आरोपी अंबडमध्ये आहे. यावरून आज दिनांक 12 सोमवारी 4 वाजेच्या सुमारास पोलिसांनी संशयित आरोपी अमोल खडके, संदीप सदाशिव गायकवाड राहणार बोरी या दोघाला अंबड येथून ताब्यात घेतले आहे व त्यांच्यासोबत जे पण त्याला या गुन्ह्यात सहकार्य करणार आहेत त्यांना सुद्धा शोध घेऊन लवकरच त्यांचा सुद्धा अटक केली जाणार असल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवणे यांनी आज संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास दिली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Suresh Unavane, police head constable Atole, police head constable Kewat आणि गोपनीय शाखेचे सुनील गोंगे यांनी केली आहे.
अंतरवालाच्या इथं दिनांक 10/8ला सकाळी एक मोटरसायकल आणि एक मयत अवस्थेत इथं मिळून आलेला होता. प्राथमिक तो अपघात वाटत होता. त्या सदर इसमाला पोस्टमार्टम करिता सरकारी दवाखान्यात पाठवले असता त्या डोक्यावर 2-3 बाजूने मार दिसला आणि तो डोक्याला मार लागून मयत झाल्याचं दिसून आले आणि त्याच्यामध्ये अपघात नसून तो घातपात असल्याचा संशय आल्याने त्या बाजूने तपास चालू केला. API अंतर्फे तपास करीत आहेत. घटनास्थळावर मोटरसायकल ते ची पाहणी केली, त्याला मोटरसायकल चिखल ते होता, त्यामुळे तो घातपात असल्याचा संशय आल्याने आम्ही त्या बाजूने तपास सुरुवात केली. त्याच्यामध्ये फिर्यादी मयताच्या नातेवाईकांनी जी फिर्याद दिली आहे त्यामध्ये एक आरोपीचं नाव दिलेलं होतं, सतीश सदाशिव गायकवाड राहणार बोरी, याला आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत जे त्याला सहकार्य करणारे आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती आरोपी आतापर्यंत आपण ताब्यात घेतले?
आतापर्यंत 2 घेतलेले आहेत आणि उर्वरित 2 आता घेणे चालू आहे.